नमस्कार, वर्तमान महाराष्ट्राच्या नव्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात घडलेल्या एका संवेदनशील आणि गंभीर घटनेबद्दल बोलणार आहोत. ही घटना माता मृत्यू दर आणि बाल मृत्यू दर कमी करण्याच्या प्रयत्नांना छेद देणारी तर आहेच, पण माणुसकीला काळीमा फासणारी सुद्धा आहे. या प्रकरणावर टीका करताना आपण आणीबाणीच्या सेवांपासून कोणालाही वंचित ठेवता कामा नये यावरही लक्ष केंद्रित करू. या घटनेचं स्वरूप असं आहे की tanisha bhise या गर्भवती महिलेला प्रसूतीसाठी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करायचं होतं. ती भाजप आमदार अमित गोरखे यांचे PA Sushant Bhise यांची पत्नी होती. तनिषाला जुळी मुलं होणार होती, पण रुग्णालयानं तिला दाखल करून घेण्यासाठी तब्बल 20 लाख रुपये मागितले. सुशांत यांनी असं सांगितलंय की त्यांच्याकडे 2.5 लाख रुपये आहेत आणि बाकीची रक्कम ते लवकरच जमवतील. तरीही रुग्णालयानं त्यांना दुसऱ्या रुग्णालयात जाण्यास सांगितलं. विशेष म्हणजे मंत्रालयातून फोन आल्यानंतरही रुग्णालयाने तनिषाला दाखल करून घेतलं नाही. ही बाब अत्यंत गंभीर आहे. रुग्णालयाला तिची प्रकृती किती नाजूक आहे हे माहीत होतं, तरीही त्यांनी मानवतेचा विचार केला नाही. शेवटी तनिषाला सूर्या रुग्णालयात जुळ्या मुलांना जन्म द्यावा लागला, पण मणिपाल रुग्णालयात तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. एका आईचा जीव असा गेला आणि तिच्या नवजात मुलांना आईची ऊब आता पुन्हा कधीच मिळणार नाही. महाराष्ट्रात माता मृत्यू दर, बाल मृत्यू दर कमी करण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. गेल्या काही वर्षात यात तब्बल 11% घट झाली आहे. तरीही अशा घटना दाखवतात की खासगी रुग्णालय, ट्रस्ट रुग्णालय यात अडथळा ठरतात. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला सरकारकडून वार्षिक 1 रुपये भाड्याने जमीन मिळते, म्हणजे त्यांच्यावर समाजाप्रती एक जबाबदारी आहे. पण या प्रकरणात त्यांनी पैसे याच गोष्टीला प्राधान्य दिलं. आणीबाणीच्या परिस्थितीत उपचार नाकारणं ही कायदेशीर आणि नैतिकदृष्ट्या चुकीचीच बाब आहे. तनिषाच्या नातेवाईकांनी काही रक्कम देण्याची तयारी प्रथमतः दर्शवली होती. मंत्रालयातून फोन आले, दबाव आला, तरीही रुग्णालयानं संवेदनशीलता दाखवली नाही. त्यामुळे सामान्य, गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबियांचं काय होणार हा प्रश्न समोर राहतो. आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी रुग्णालयाने स्वतःच्याच पॅनलची समिती नेमली आहे. ही समिती निष्पक्ष कशी असू शकते? ज्या रुग्णालयावर आरोप आहेत तेच आपलीच चौकशी करणार, हे कुठल्या नैतिकतेत बसतं? हे स्पष्ट दिसतं. रुग्णालय स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतं. सरकारने स्वतः यात हस्तक्षेप करून स्वतंत्र चौकशी समिती नेमायला हवी, जेणेकरून सत्य समोर येईल आणि जबाबदार लोकांवर कठोर कारवाई करता येईल. या घटनेनंतर लोकांमध्ये संताप आहे. काँग्रेस, शिवसेना, भाजप यांनी आंदोलनं केली. पैसा झाला मोठा आणि जीव झाला छोटा अशा साधारणतः घोषणा दिल्या. हा संताप रास्त आहे. जिथे माणुसकीच नसेल तिथे रुग्णालयाला समाजसेवेचा हक्क कसा मिळू शकतो? आणि जेही लोकांच्या, सरकारच्या दयेवरती रुग्णालय चालतात तिथे तर ही बाब घडणं अनपेक्षितच होतं. सरकारने अशा रुग्णालयांची सबसिडी बंद करावी आणि कडक नियम लागू करावेत. धर्मादाय आयुक्तांच्या अखत्यारीत असलेल्या सगळ्या रुग्णालयांचं ऑडिट व्हावं.
MMR, IMR कमी करायचं असेल तर प्रत्येक गर्भवती महिलेला वेळेवर आणि मोफत आणीबाणी सेवा किमान मिळायला हव्यात. तनुषाच्या मृत्यूने एक कुटुंब उद्ध्वस्त झालं. आता पुन्हा ही चूक होऊ नये यासाठी सर्वांनीच संवेदनशीलता दाखवायला हवी. माणुसकीपेक्षा पैसा मोठा नाही हे रुग्णालयांनी समजून घ्यावं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख raj thackeray यांनी अलीकडेच बँक आणि इतर संस्थांमध्ये मराठी भाषेच्या वापराबद्दल व्यक्त केलेल्या मतांवरही आपण बोलणार आहोत. raj thackeray यांनी आपल्या ताज्या वक्तव्यात मराठी भाषेला महाराष्ट्रात प्राधान्य मिळायलाच हवं असं ठामपणे म्हटलं. गुढीपाडव्याच्या दिवशी त्यांचं हे भाषण झालं. त्यांचं हे मत सुप्रीम कोर्टाच्या एका निर्णयावरती आधारित आहे, जिथे महाराष्ट्रातील दुकानं, आस्थापना, संस्थांमध्ये मराठी भाषेचा वापर बंधनकारक करण्याचा आदेश देण्यात आला होता. पण या निर्णयाची अंमलबजावणी अजूनही पूर्णपणे झालेली नाही आणि याबाबत श्री raj thackeray यांनी सरकारवर टीका केली आहे. चला याचा थोडा विस्तारानं आता विचार करूया. raj thackeray यांनी गुढीपाडवा सभेत स्पष्ट सांगितलं की बँका आणि इतर आस्थापनांमध्ये मराठीचा वापर झाला पाहिजे. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना बँकांमध्ये जाऊन तपासणी करण्याचे आणि मराठीचा आग्रह धरण्याचे आदेश दिले. त्यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाने मराठीचा सन्मान करायला हवा. सुप्रीम कोर्टाने 2023 मध्ये एका निकालात असं म्हटलं की महाराष्ट्रात सर्व आस्थापनांच्या पाट्या मराठीत देवनागरी लिपीत असायला हव्या आणि हा नियम बँकांसह सर्वच संस्थांना लागू आहे. हा निकाल म्हणजे मराठी भाषेच्या संरक्षणासाठी एक मोठं पाऊल होतं, ज्याचं raj thackeray यांनी स्वागतही केलं होतं. पण आज एप्रिल 2025 मध्ये परिस्थिती पाहिली तर असं दिसतंय की हा नियम अजूनही पूर्णपणे अंमलात आलेला नाही. बँकांमध्ये अनेकदा हिंदी आणि इंग्रजीचा सर्रास वापर होतो आणि स्थानिक मराठी ग्राहकांना आपल्या मातृभाषेत सेवा मिळत नाही. raj thackeray यांचं म्हणणं आहे की जर ही समस्या कायम राहिली तर याला जबाबदार राज्य सरकार आहे. सरकारने सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची काटेकोर अंमलबजावणी करायला हवी होती, पण तसं झालेलं दिसत नाही. त्यांच्या मते सरकार फक्त मराठी आणि मराठ्यांच्या हितांबद्दल बोलतं, पण प्रत्यक्षात कृतीमध्ये कमी पडतं. यावरून एक मोठा मुद्दा समोर येतो. जर सुप्रीम कोर्टाचा निर्णय असूनही मराठीचा वापर बँक, कार्यालय आणि इतर ठिकाणी वाढत नसेल तर यात सरकारचा निष्क्रियपणा दिसतो. राज ठाकरेंनी याच वेळेस दिवसा रात्री वाजणाऱ्या भोंग्यांचाही विषय काढला. त्यालाही न्यायालयाने परवानगी दिलेली नाही. महाराष्ट्रात मराठी ही अधिकृत भाषा आहे आणि ती सर्व स्तरांवर वापरली जायला. पण अनेक बँक कर्मचारी आणि अधिकारी जे इतर राज्यातून येतात, मराठी शिकण्यास नकार देतात किंवा त्याकडे दुर्लक्ष करतात. यामुळे स्थानिक लोकांना आपल्या हक्काच्या भाषेतून सेवा मिळत नाही आणि हा एक मूलभूत प्रश्न बनतो. raj thackeray यांनी हेच अधोरेखित केलं आहे की सरकारने कडक नियम करून आणि त्याची अंमलबजावणी करून हे चित्र बदलायला हवं. या संदर्भात त्यांनी तमिळनाडूचं उदाहरण दिलं. तिथे तमिळ भाषेला प्राधान्य देण्यासाठी स्थानिकांनी एकजुटीनं हिंदीला विरोध केला आहे. raj thackeray यांनी असंच काहीसं महाराष्ट्रात दिसावं असं सांगितलं. मराठी लोकांनी आपल्या भाषेसाठी ठामपणे उभं राहावं, पण जर सरकारच यात ढिलाई करत असेल तर हा प्रश्न सुटणार कसा? त्यांच्या मते जर बँकांसारख्या संस्थांमध्ये मराठीचा वापर होत नसेल तर सरकारने कठोर पावलं उचलायला हवी. मग त्यात दंड असो, नियमांचं कडक पालन असो किंवा शिक्षणासाठी मराठी बंधनकारक करणं असो.
शेवटी raj thackeray यांचं हे मत मराठी भाषेच्या अभिमानाशी जोडलं आहे आणि ते सुप्रीम कोर्टाच्या पाठिंब्याने अधिक बळकटही झालंय. पण जर ही समस्या कायम राहिली तर त्याचा दोष सरकारच्या अकार्यक्षमतेवर येतो. महाराष्ट्रात मराठीचा सन्मान आणि वापर व्हायलाच हवा आणि त्यासाठी सरकारने आता ठोस पावलं उचलायला हवी, असंच त्यांचं म्हणणं. महाराष्ट्रात mahayuti सरकारमध्ये सध्या अनेक राजकीय हालचालींनाही वेग आलाय. मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी वित्त आणि नियोजन विभागातील फाईल मंजुरी प्रक्रियेत महत्त्वपूर्ण बदल केला आहे. हा बदल भाजप प्रणित mahayuti आघाडी सरकारमध्ये संतुलन राखण्याचा एक धोरणात्मक प्रयत्न मानला जातो. या निर्णयामुळे सरकारमधील अंतर्गत गटबाजी आणि सत्तेची समीकरणं पुन्हा एकदा चर्चेत आली. mahayuti सरकार हे भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या तिघडीचं बनलेलं आहे. या तिन्ही पक्षांमध्ये सत्तेची वाटणी आणि महत्त्वाच्या खात्यांवरून सुरुवातीपासूनच तणाव आहे. पालकमंत्रीपद हाही मोठा गेम आहे. मुख्यमंत्रीपद भाजपकडे असलं तरी उपमुख्यमंत्रीपद आणि इतर महत्त्वाची खाती मित्रपक्षांना द्यावी लागली. अशा परिस्थितीत वित्त आणि नियोजन विभागासारखे संवेदनशील खाते सरकारच्या आर्थिक धोरणांचा कणा मानला जातो आणि हा कणा ajit pawar यांच्या हाती आहे. आणि यामध्ये अजित पवारांकडून फाईल उपमुख्यमंत्री असलेले eknath shinde आणि त्यानंतर मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्याकडे जावी असा हा बदल आहे. या विभागातील निर्णय प्रक्रियेत बदल करणं हे सूचक आहे की फडणवीस यांना सरकारमधील सत्तेचं संतुलन राखण्यासाठी नवीन रणनीती आखावी लागत. या नव्या बदलानुसार वित्त नियोजन विभागातून येणाऱ्या फाईल्स आता थेट मुख्यमंत्र्यांच्या मंजुरीसाठी पाठवल्या जाणार नाहीत, तर त्याआधी त्या एकनाथ शिंदेकडे जातील. यामुळे विभागीय अधिकाऱ्यांना अधिक जबाबदारी मिळेल आणि मंत्रिमंडळातील इतर सदस्यांना निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घेण्याचा प्रयत्न होईल असं मानलं जातं. हा बदल विशेषतः उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या प्रभावाखाली असलेल्या वित्त खात्याच्या संदर्भातला आहे. ajit pawar यांचा राष्ट्रवादी गट आणि फडणवीस यांच्यातील सूक्ष्म तणाव लक्षात घेता हा निर्णय सत्तेच्या विकेंद्रीकरणाला आळा घालण्याचा प्रयत्न असू शकतो. राजकीय विश्लेषकांच्या मते हा बदल फडणवीस यांच्यासाठी एक कसोटी आहे. एकीकडे त्यांना भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला खुश ठेवायचं आहे, तर दुसरीकडे मित्रपक्षांना नाराज करून सरकार अस्थिर होणार नाही याची देखील काळजी घ्यावी लागते. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील नेते सतत आपापल्या मतदारसंघात आणि पक्षात प्रभाव राखण्यासाठी धडपडत आहेत. अशा वेळी फडणवीस यांनी हा बदल करून सर्वांना एका मर्यादेत ठेवण्याचा प्रयत्न केला. मात्र यामुळे मित्रपक्षांमध्ये नाराजी वाढण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. हा निर्णय फडणवीस यांच्यासाठी दुधारी तलवारीसारखा आहे. एकीकडे यामुळे सरकारमधील सर्व पक्षांना समान संधी मिळेल आणि निर्णय प्रक्रिया अधिक पारदर्शक होईल असं वाटतं, परंतु दुसरीकडे जर हा बदल मित्रपक्षांना त्यांचा प्रभाव कमी होत असल्याचं वाटला तर महायुतीत फूट पडण्याचाही धोका आहे. फडणवीस हे एक कुशल प्रशासक आणि रणनीतिकार म्हणून ओळखले जातात, पण त्यांच्यासमोर आता सर्वात मोठं आव्हान आहे ते म्हणजे या तिन्ही पक्षांच्या अपेक्षा आणि महत्त्वाकांक्षा यांच्यात समन्वय साधणं. महाराष्ट्राच्या जनतेसाठी हा बदल थेट परिणाम करणारा नाही, परंतु सरकारची स्थिरता आणि आर्थिक धोरणांची अंमलबजावणी यावर याचा नक्कीच परिणाम होईल. जर फडणवीस यशस्वी झाले तर mahayuti सरकारचा पाया आणखी मजबूत होईल, अन्यथा हा निर्णय राजकीय अस्थिरतेला आमंत्रण देऊ शकतो. कारण शिंदे यांची सेना ही अजित पवारांच्या निर्णय क्षमतेवरती प्रश्न निर्माण करूनच महाविकास आघाडीमधून दूर झाली होती. पुढील काही आठवडे या बदलाचे परिणाम स्पष्ट करतील आणि त्यावरूनच फडणवीस यांच्या या खेळीचं यश अपयश ठरेल. कॅबिनेट निर्णय आणि पायाभूत सुविधांचे प्रकल्प या संदर्भात आपण पाहूया. महाराष्ट्र सरकारनं AI policing, गडचिरोलीतील प्राधिकरणं, वाहन स्क्रॅपिंगसाठी कर सवलत आणि बाईक टॅक्सी कायदेशीर करण्याचे निर्णय घेतले. तसंच सिंचन, रेल्वे आणि महामार्ग प्रकल्पांना मोठा निधी मंजूर केला. यासोबतच हुक्का पार्लर, ड्रग्ज विरोधात कारवाई करण्याचेही फडणवीस सरकारने आदेश दिले. ई सिगरेट आणि ड्रग्ज विरोधात कठोर कारवाईची घोषणा केली आणि निष्काळजीपणा दाखवणाऱ्या अधिकाऱ्यांवरही कारवाई करणार या संदर्भातले संकेत दिले. यासोबतच बीडमध्ये दोन तरुणांनी मशिदीमध्ये केलेल्या स्फोटाचे पडसादही आपल्याला पाहायला आले. यानंतर त्या दोन संशयितांना अटक करण्यात आली आणि फडणवीसांनी याची कारवाईची पुष्टी केली. तर ओवेसींनी या ठिकाणी बुलडोजर न्यायावर प्रश्नही उपस्थित केले. तर हा होता वर्तमान महाराष्ट्राचा या आठवड्यातल्या घडामोडी. तुम्हाला या घडामोडी कशा वाटल्या, आमचं विश्लेषण कसं वाटलं या संदर्भात कमेंट करायला विसरू नका. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.